आता झालं ना हो, आता झालं ना Mahashivratri झाली ना आता. आता पहा ना आता आजची अठ्ठावीस तारीख आली, उद्याची एक तारीख येते ना आता. आताही गरम होत बसले तुम्ही. पहा ना आता आईले, पहा ना आता कुठं आहे काय आहे.
कुठं आहे तू कायले टेन्शन घेतो उर्मिला एवढं? सांगलो ना तुले मी मामाच्या घरी आहे म्हणून. आता एक तारीख जाऊ दे ना, आता दोन तारखेला जाऊ ना. दोन तारखेला जाईन मी, मी एकटाच जाईन आणि आईला घेऊन येईन. तिकडच्या तिकडून बँकेत घेऊन जाईन आणि बँकेतून पैसे काढून सीधा घरी घेऊन येईन.
पक्क आहे काय? पक्क नाही ना, पण तिथंच आहे आई म्हणून पक्क नाही म्हणून टेन्शन घेऊन राहिली. अगर माहित होऊन गेलं असतं का हा बा तिथंच आहे तर एवढं आपल्याला चिंता नसती राहिली. तुम्हाला अंदाजावरून तुम्ही सांगून राहिले तिथंच आहे तिथंच आहे आणि पटकन पाहून नाही राहिले. आणि जर तिथं नसली तर मग आता लवकरात लवकर शोध लावला तर लवकर भेटन, जास्त दूर नाही. काही झालं गेलं असेल तर मग आणि पगाराच्या टायमात तिथूनच बँकेतच नेऊन मग काय मग पगारासाठी फक्त.
अरे पक्का आहे उर्मिला, तिथंच आहे आई, पक्का आहे, मला माहित आहे ना, पक्का आहे.
असं काय एवढं माहित आहे का तुम्हाला पक्की आई तिथंच आहे म्हणून? मग चला बरं, मग आता झालं ना, आज अ, इकडे घरी घेऊन येऊ आज आणि उद्या लागन तर बँकेत चालले जाता पैशाले. आज घरी घेऊन चला बरं, आज आता आपण जाऊ. फोन नको करा, काही नको करा, तसंच जाऊ चला. आणि माहित पडते का खरंच तिथं आई आहे का नाही आहे. अगर फोन करू, फोन करून जाऊ तर असं तिथं लपून जातील. मग काहीले फोन करून नाही जाऊ आपण, तसंच जाऊ, पश्चात जाऊ त्या अचानक, मग माहित पडते हाय काय का नाही आहे तर. हं? तुमची खरी का माय खरी? चला बरं मग आज चला बरं.
आता बा बरं ठीक आहे, चल कर तयारी, चल तुझी दिलेच पेटली बाबा, चल. आणि मग पॅन्ट गिंट शर्ट घेतो, चल तुला नेतोच आता. तुला विश्वास नाही ना, माझा तर फुल विश्वास आहे तिथंच आहे आई म्हणून. आणि कुठेही असन एक तारखेला बरोबर आई येते. हो, आईले पैसे काढता येत नाही, पैसे काढायची गरज माया पडतेच आईले माई गरज पैसे काढायच्या टायमाले. चल.
असं तुमचीच गरज कोणाच्या हातानं काढू शकते आई पैसे? हा सही तर त्याचीच लागते का नाही? फक्त त्याला चेक भरून द्यावं लागते आणि तिथं बँकेत लाईन मध्ये उभं राहावं लागते, तर कोणाच्याही हातानं भरून घेतील, साईन देऊन देतील.
अरे हे मा लक्षात ना आलं उर्मिला, आई काढून घेईन पैसे नाही मग म्हणून काढलेच नाही म्हणून. चल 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 बरं, आण बरं माझं शर्ट आण बरं, चल बरं पटकन, चल पटकन जाऊ घेऊन येऊ आईले, चल बरं पटकन.
हा कसं पोरगं हवं तुम्ही, हं? काही जराशी लाज नाही, जराशी अं, दया माया नाही का मायबद्दल? पैशाची म्हटलं तर लवकरच चालचाल करायला लागले. पैसे काढून म्हटलं तर म्हणजे काय असं आहे का हो का पैशासाठी राहिले तुम्ही चांगलं पाहता चांगलं ठेवता म्हणून? जर पगार नसता राहिला तर नाही ठेवलं असतं का तुम्ही? हाकलून दिलं असतं का?
असं थोडी राहते उर्मिला, काही तर काही विचार करतो तू, काहीतरी खिचडी पकवतो डोक्यामध्ये, असं थोडी राहते. पगार भेटते तर काहून नाही उपभोग घेऊन घेवा, नाही भेटला असता तर मी मायले असं मायानं मला नाही का लहानपणापासून तो मोठा होतपर्यंत पोचलो, मी मायाले काय हाकलून दिलो असतो काहीतरी, तर भेटून राहिलं तर काहून नाही घेवा म्हणतो. आईले काय काम आहे आता, आईले दोन टाईमचं खाणं राहणंच आहे ना, दोन साड्या बस, आता गरज आपल्याला आहे म्हणून म्हणून घ्या लागते, नाही तर कायले घेतो. माया थोडंसं मायाबीन कमाईचं कमी पडते म्हणून मी आईच्या पगारावर थोडंसं हाव टाकतो. माई पगार माया चालू दे पुरं चांगलं धंदा, तर मी आईचं एक पैसा नाही घेत. मग
बरं ठीक आहे, चला मग.
खाली काऊन बसल्या व शेवंताबाई? वरत बसा ना, या ना इथं वरत बसा ना. काऊन बापा खालीच जाऊन बसले? आ, आता म्हणजे बसू दे खाली, वरत वरत बसून बी का बापा अरे, येऊ पाठी लागते वरत बसू बसू, पाठ दुखते, पाठीचे कन्ये दुखते. इथं म्हणजे खालीच बसू दे मस्त नेटून टेकून. ते का पाहिजे बापा, ते का घेतल्याशिवाय मला काही बसणं होत नाही चांगला. बसू दे म्हणजे खाली, तू बस वरत, मला बसू दे खालीच, खालीच बसतो मी. मग मी बी खालीच बसतो मग तुमच्या बरोबर. मी कायले वरत बसू, मी बसतो खालीच मग. हा तू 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 काय खाली बसतो हं? तू खाली खाली बसतो, तू बस ना वरत मा बरोबर. तू बी तशी करतो काय, तुले पाहिजे का ते का? <laughs> नाही तसं नाही, आता तुम्ही खाली बसल्या तर हा मा मोठ्या ननदबाई खाली बसल्या आणि मी वरत बसू काय, शोभन काय मले? हं? म्हणून आता तुम्ही खाली बसतो म्हणता तर मी बी खालीच बसतो. हा बस बापा बस, तू खालीच बस. आ, पाणी आणून then बाई, बिंदू then पाणी आणून दे ना. आणतो ना ते बाई, आणतो ना पाणी आणतो ना. अ, घ्या ना तुम्ही खाऊन घ्या ना पोहा, खा ना गरम गरम. मग थंड झाला म्हणजे कधी थोडा वाटत येते, गरम गरमच खाऊन घ्या लागते पोहा तर मस्त लागते. घ्या ना खा ना गरम गरम मस्त नरम नरम बनवले मी. हो माई सून बी अशीच म्हणते बापा. आता बाई तुम्ही गरम गरम खाऊन घ्या म्हणते, अ, पाणी चहा मी बाद म्हणजे आणतो म्हणते, गरम गरम खाऊन घ्या तर नरम नरम लागते म्हणते. आता मग मी तशीच करतो बापा. हा माई सून बी अशीच आहे, आम्ही खातो मग. हा ते मग द्या पाणी आण, मग चहा ठेवून दे. हो तुमच्या दात तुम्हाला कमी आहेत ना, तर चावणं नाही होत जास्त, म्हणून मी कधी नरम नरमच केलं. आणि बटाटे आहे ना, आलू उकडून टाकले त्याच्यात, तुमच्या दाताने चावलं पाहिजे म्हणून. असं असं का माई सून बी अशीच करते. आ, मी म्हणतो ते उकडून टाकत जा म्हणतो, अ, ते कच्चे टाकते आणि त्याला तर होऊ देते, ते नाही मला आवडत, उकडून टाकत जा म्हणतो. ते बी अशीच करते मग, तू बी अशीच कर मैसून. आणि तू तर सारखीच आहे हो मग. आणि एक म्हणजे तू एक गोष्ट खटकली हो बापा बिंदू. कोणती आता बाई? चुकलं का मग हातानं काही? नाही चुकलं काहीच नाही तुझ्या हातानं, तू सगळं बरोबर आहे. पण हे बाई हे काळं झांपर काऊन घालतं बापा? कार आम्ही घालतो कार झांपर, मी विधवा आहे म्हणून मी कार झांपर ना पांढरी साडी घालतो बापा. तू काऊन कार झांपर घालतं? कार नाही घालाव हा सुहागन बाई न असं कार कार नाही घालाव बापा, अपसगुन होते. हा अशुभ राहते, अशुभ राहते. तू काऊन असं कार कार घालतं? हे हे आवडते आता बाई मला, हे काळं झांपर मला आवडते. वेलवेटचं आहे ना तर फिटिंग बसून राहते बरोबर, त्याच्यावर साडी बी मस्त जमते, म्हणून मी हेच घालतो. तर नाही घालू का मग, दुसरं घालत जाऊ का? हो बापा दुसरं घालत जाय. आता तुम्ही सुहागन आहे, तुम्हाला बारा रंग आहे बापा. हा कोणत्याही कलरचं घाला, कोणत्याही रंगाचं घाला, पण असं काळं नाही घाला. हा दुसरं घालत जाय. मा सोनेले मी कारं नाही घालू देत. हो कारं नाही पांढरं नाही घाल नको म्हणतो. हा लागत ठीक आहे, त्याच्यामध्ये कोणता कलर असला म्हणजे कारा अं, लाल राहते, कारा लाल ते चालून जाते, पण असं प्लेन कार प्लेन पांढरं नाही घाला. हा समोर काही सांगत नाही का सुना घे तू. हा आता सुना नदान जाते थोड्याच्या त्याच्या त्याच्यात आता तर ते असं राहते, असं काय होते काय नाही होत असं राहते त्याच्या, आपण सांगायला लागते ना.
हम्म आता मी म्हणतो त्याच्या मनानं घालू द्या बा, जग जसं घालते तशा काय त्याला बोलत बसा मन बंदी करा म्हणून मी काही बोलत नाही बापा. बोलाले कोण म्हणते हो बापा, बोला नाही पण प्रेमानं समजावून सांगा, प्रेमानं समजावला तर समजते. मी मासून प्रेमानं समजावतो बापा, आणि ते ते प्रेमानं ऐकते ते, आणि कधी कधी माया बी चुकते तर मला बी ते प्रेमानं सांगते, मी बी ऐकतो. मग असं आम्ही सासा सुना राहतो, चुकलं तर प्रेमानं समजावून सांगतो, ऐकतो आम्ही, हे बी ऐकते माया, मी बी तिचं ऐकतो. आता आता आमच्या सासा सुनाची जोडी चांगली राहते मग. आ, हो बरं बिंदू काय म्हणते तू आता तसं लाल जम्पर घालत जा बरं आता. हा बरं आता बाई ठीक आहे, मी तसंच करतो. का पोहा खाऊन घ्या, मी पाणी आणतो आणि चहा आणतो. आण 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 बापा आण, आम्ही खाऊन घेतो तोपर्यंत. काजल ललिता तुम्ही खाल्ला का पोहा? हा बिंदुताई खाल्ला आम्ही, तुमची प्लेट ते तिथं ठेवली आहे, घ्या तुम्ही बी खाऊन घ्या. हम्म, बिंदुताई हम्म काय आत्या म्हणतो आत्या, मैसून बी तशीच आहे, मैसून बी अशीच आहे, मैसून चांगली आहे, मला मस्त देते असं तसं किती सांगत राहते सोनीचे गुणगान, तर एवढी चांगली असून तर चांगली असन ना त्याची सून तर तसं सांगते बापा, चांगलं तर चांगलंच सांगन ना, तर वाईट सांगन काय मग त्या असं त्याची सून चांगली म्हणून चांगलं सांगते. आता आपली सून नाही का, आपली सासू नाही का आपल्या आपल्याबद्दल चांगलं सांगते, आपण चांगलं वागतो तर का नाही तर मग सासू बी चांगलं बी वागते ना, लोकायला सांगायचं असलं तर चांगलंच सांगते, आपण वाईट असलं तर वाईट सांगते. हं? असं त्याची सून चांगली म्हणून चांगलं सांगते, मग त्याच्यात काय. मग एवढी चांगली आहे त्याची सून, मग हे म्हणतो मी बिंदुताई एवढी चांगली आहे त्याची सून तर काहून आपल्या घरी येऊन बसल्या? झाले ना आता आठ दिवस झाले ना, नाव जावाचं नाव नाही. सून चांगली असल्यावर कोणी राहते का दुसऱ्याच्या घरी एवढ्याले दिवस? आता किती चांगलं असलं तरी पाहुणपणा जात नाही काय? आणि हे काय दुसऱ्याचं घर का त्याच्या भावाचंच घर आहे ना? हं? आपण त्याच्या भावाच्या सुना काय आणि त्याच्या सुना काय एकच, आपल्याला काय दुजा भाव करतात का त्या? आपल्या संग बी तर चांगल्याच वागते ना, मग काय झालं आल्या तर? असं थोडी आहे का सून खराब असन म्हणूनच आले. मला नाही वाटत बिंदुताई का त्याची सून चांगली असन म्हणून देत नसन, बरोबर वेळेवर देत नसन, शिळ देत असन म्हणून त्या इथं येऊन बसली मस्त ताजं ताजं खावाले. आता इथं कसं ताजं, तुम्ही नव्हत्या ना, तुम्ही नव्हत्या, काजल नव्हती, तर मी बी ताजं ताजं बनवून देऊ त्याले. हो मग असं शिळ नाही का थंड नाही, ताजं ताजं, तर म्हणून ते इथं टिकून बसले आहे. नाही तर पाहून पण किती दिवसाचं पाहून पण आपलं घर सोडून काय कोणी भावाच्या घरी येऊन बसते का आठ दिवसापासून? मला तर वाटते त्याची सूनच खराब असन, देत नसन बरोबर खावा पिवाले म्हणून ते येऊन बसले आपल्या इथं. आणि मोठी गा गुणगान गाते का मैसून चांगली मैसून चांगली म्हणून. तसं नाही हो ललिता, असं खोटं खोटं कोणी काय तारीफ करून का, खोटी खोटी तारीफ करून काय? खरं बी असं त्यानं मग सांगलं ना आपल्या जवळ नाही, पण आत्याबाई जवळ नसतं सांगलं का मैसून अशी करते मैसून तशी करते, काहीच तर नाही सांगत, चांग चांगलं चांगलं तर सांगते. बिंदुताई तुम्हाला नाही माहित, तुम्ही जग दुनिया पाहिलीच नाही. कोणी कोणी लोक आपल्या घरचे भांडणं लोक दुसऱ्याच्या घरी नाही सांगत, मग बदनामी होते म्हणते आपल्या घराची. हा, आपल्या घरात चार भिंतीत जे बी किती भांडणं होते, सासू सुना बोलत नाही एकीमेकी संग, मारते एकीमेकीले, तरी बाहेर सांगतात आम्ही किती प्रेमानं राहतो. असे आहे काही काही लोक बाहेर घरचा तमाशा बाहेर दाखवत नाही.
अशी आहे आत्या बाई, अशी आहे ती आत्या. घरचा तमाशा आपल्याला काही सांगत नाही, माय चांगली असून चांगली असून अशी आहे. तुम्हाला काय समजते, तुम्हाला काय माहित? असो बापा त्याच्या घरामध्ये काही बी असो, मारे काही करे, आपल्याला तर चांगलं सांगते, आपण तर चांगलं आहो. बस बस बापा झाला.
मामा आहे का घरी? आहेच वाटते. मामा मामी, अरे बाई शेवंताबाई, भाचा आला.
अरे पण राम्या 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 राम्या, मी लपून जातो, मी लपून जातो, मी आता त्याच्या समोर येत नाही. आणि त्याची असली येत तू त्या कानानं ऐक, हं? मी कनी मी लपून जातो. आणि असं सांग, असं सांग क आली ना म्हणा आई, आई आली ना म्हणा इथं म्हणा, मी लपून जातो हं? असं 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 सांगतो.
आ ये ये भाषा ये, लय दिवसाच्या बाद आला बा मा भाषा.
पाया लागतो मामाजी.
हा सुखी राह सुखी राह बेटा, आनंदी राह आनंदी राह.
मामीजी पाया लागतो. सुखी राय बेटा, सुखी राय, आनंदी राय.
हा ये भाषा ये बस. अ, मामा मी आता बसतो म्हणा, तसं काही नाही, पण आईले आवाज द्या बरं. आईले आईले लय दिवसाचं पाहिलो नाही मी, पहिले आईले पाहतो मग बसतो, मग करा काय चहा करायचा काय करायचा. आईले आवाज देता काय जरासा? आईले आवाज देऊ? कोणाच्या आईले? मा आईले, मामा मा आईले आवाज द्या. तुमच्या बहिणीले आली ना, इथंच आली ना आई, इथंच आली. हं? आता आठ दिवस झाले आली ना. अं, तो आवाज द्या ना जरासा, कुठं आहे काय आराम करते का कोणत्या रूम मध्ये? मी जाऊन भेटून घेतो आईले, मग बसतो. अरे भाषा काय मामावर विश्वास नाही का? मी काय खोटा बोलून राहिलो का मी? आलीच नाही ना तू ये, आलीच नाही बिलकुल इथं तू ये, कुठून आवाज देऊ मी? ये बस तू सुनबाई, या बसा, चला चहा चहा घे मांडायला लावतो सुनबाईले. या सुनबाई बसा, बस भाषा चल. आईले आवाज दे, आलीच नाही तू या इथं, मी कुठून आवाज देऊ बा? काय आई आली नाही? मजाक नको करा मामा, मा आणतो नको पा, म्या लय दिवसाचा आईले पाहिलो नाही, लय इच्छा आईले पाहायची, आई इथंच आली, द्या आवाज द्या. अरे मी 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 कायले मजाक करू बे भाषा, मी कायले मजाक करू? इथं काय मजाकचा प्रोग्राम सुरू आहे का इथं? हं? कपिल शर्माचा अं, कार्यक्रम सुरू आहे का इथं? मी मजाक करून राहिलो? आलीच नाही म्हणतो तर नाही आली.
पहा मी म्हणतच होती ना, शोधा हो आईले, शोधा आईले, काय गॅरंटी आहे काय मामाच्याच घरी गेली असन म्हणून? हं? तुम्ही शोधला नाही बिलकुल, घरी बसले राहिले थपा थपा, पण शोधला नाही, जरासा शोध नाही घेतला का, पोलीस कंप्लेंट नाही घेतली का, काही नाही केली. अ, काय तुम्हाला काळजी नाही तुमच्या आईची बिलकुल. आता घ्या, आता आता कुठं पाहायचं, आता नाही आले ना आई इथं.
अरे पण उर्मिला बम- आई जाईन कुठं? हा मला वाटलं इथंच आली.
पण मी काय म्हणा तुम्हाला, थोडासा शोध तर घ्या, थोडंसं इकडे तिकडे जाऊन पहा, थोडेसे दोन नातेवाईकाला फोन करा, विचारून घ्या. तर नाही, येऊ दे पगाराचा टाइम, एक तारखेला जाऊ आणि मग पाहू. हा म्हणजे पगारासाठीच काय? आता मी दहा वेळा हेच बोलून राहिली, तुम्ही म्हणाल का काहून अशी बोलते.
हा भाषा काय म्हणते सुनबाई, पगारासाठीच आईची आठवण येते का? पगाराचा टाइम आला एक तारीख, काहीची आठवण येते का? त्याच्या पहिले नाही आईची आठवण येत का?
पाय मी म्हणली ना, मी म्हणली ना की यानं मला शोधलंच नसन, कुठं गेली आई काय गेली शोधलंच नसन. अ, बरोबर आता अठ्ठावीस तारीख आली, उद्याचा एक तारीख पगार आहे म्हणून हे आला इथं असा.
आई तू मामाच्याच तर घरी आहे ना, मला माहित होतं, मग कायले मी इकडे तिकडे शोधू, जीवाचा आडापेटा करू.
अरे पोराच्या मनात माया असली, दया माया असली कनी मायसाठी तर असा अंदाजावर नाही राहत. हा अंदाजावर नाही राहत. हा तुला अंदाजाच होता, तुला पक्क माहित होतं काय? अंदाजाच होता तर कोणी तुझा माय दया मायाचा आपुलकीचा पोरगा राहिला असता का नाही तर येऊन पाहिला असता, येऊन पाहिला असता. हा
आई असं नाही आहे आई, तुला गैरसमज होते तुले. आता तुया तुही माया मया दया मा पोटात नाही काय? मले हाय नाही का मा आईचं काही? हं असं थोडी आहे, मला पक्क माहित होतं तू मामाच्याच घरी आहे. मला फोनमधून आवाज आला होता फुसूर फुसूर, हं म्हणून मी गॅरंटी घेतलो. नाही नाही मला असं काही वाटलं नसतं तर मी ढूंढलो नसतो, मी शोधलो नसतो, तुले बसलो राहिलो असतो का मी?
नाही माझं म्हणणं एवढंच, माझं म्हणणं का एवढंच, तू अंदाजावर काऊन राहिला? तू येऊन पाहता, तू एवढे पैसे लागत होते इथं येवाले का दहा दिवस लागत होते इथं येवाले, येऊन काऊन नाही पाहिला तू? त्या मनात जराशी बी राहिली असते तर येऊन पाहिला असता तू. तू फक्त पगारासाठी मला आई आई कळतं, पगारासाठी आई आई कळतं फक्त, बाकी काही नाही. पगार नाही राहिला असता तर तुला दोन टाइमचं म्हणजे खाऊ बी नाही घातलं असतं. आता बाई मी म्हणून यायले, मी तेव्हा तुम्ही नाही दिसले ना मला, कमऱ्यात मी गेली तुम्ही दिसला नाही मला, तर मी तेव्हाच यायले म्हणून तुम्ही जा बरं शोधा बरं कुठं गेले आई, फोन लावा जाऊन पा. तर हे म्हणे नाही मी नाही शोधत म्हणे, असं तसे म्हणे आई शोधला नाही आहे ना, घरीच बसले. आणि मग मी म्हणले मामाला फोन करा, ताई मामाला फोन केला आणि म्हणते हो हो मामाच्याच घरी आहे. मी म्हणलं गॅरंटी आहे का मामाच्याच घरी असून म्हणून जाऊन पाहा ना जराशी म्हणलं, नाही आहे का हे जाऊनच नाही पाहिले ना. म्हणलं माहित आहे ना बाई उर्मिला, मला माहित आहे ह्या माया कुपुत्र आहे, ह्या सुपुत्र नाही, ह्या माया कुपुत्र आहे, माहित आहे मला. तिथं चांगलं बापा का मला सून चांगली भेटली.
आई असं नाही आई, तुला गैरसमज होते, मी काही कुपुत्र नाही आई, मी मी पगारासाठी नाही तुला ठेवत आई, पण मला पक्क माहित होतं म्हणून. आता मला अडचण पडते आई, थोडंसं धंद्यामध्ये कम पैसा येते, घरामध्ये लागते आपल्याला आई, एवढं जणाले, म्हणून मी तुला पगार जरासा घेतो, तर याच्या पुढे नाही घेणार बा. तुला असं वाटतं की तुला मी पगारासाठीच ठेवतो, तर मी याच्या पुढे तुला एक बी पैसा नाही घेणार आई. बस आता चाल घरी. मामा मामी मी तुम्हाला स्पष्ट सांगून देतो, तुम्हाला वाटत असं तुम्ही आईले पगारासाठी चांगलं ठेवतो, असं नाही आहे मामा. असं आई मामी असं नाही आहे, मी आईले पगारासाठी नाही, माझ्या आईवर किती झालं तरी पगार आहे तर आईच्या पगारा माझा अधिकार तर आहेत, मला कमी पडते म्हणून मी घेतो आईचा पगार. मला पक्क माहित होतं मामाच्याच घरी आहे आई म्हणून, म्हणून मी शोधलो नाही मामा. असं नाही, मी गैरसमज, आईचा गैरसमज आहे तो, मी असा नाही आहो मी. बरोबर आहे भाषा, बरोबर आहे. आता आईच्या पगारावर तुमचाच अधिकार आहे, तुम्ही तिले चांगलं खाऊ पिऊ घाला, चांगले कपडे लत्ते घुमा फिराले जिथं जातो म्हणलं तिथं पूर्ण त्याची खुशी जी आहे तिची तुम्ही काढून द्या, आणि उरलेला पैसा तुम्ही ठेवला तर चालते, काही फरक नाही पडत. मामा मी आईले याच्यासाठी जाऊन नाही देत कुठं, तर वय आहे, ऊन आहे, एकटी जाईन आणि चालणंही होत नाही बरोबर, म्हणून मी आईले कुठं नेत नाही, कुठं जाऊ नको म्हणतो. इच्छा झाली आईची तर निर्णय कमी नेईन मी. आई चल आता घरी, तू गैरसमज दूर कर. हो मी मी पैशासाठी नाही तुला चांगला ठेवून. हो चल, नको देऊ पगार, नाही घेणार तुझा पगार, चल घरी चल.
बिंदुताई पहा मी काय म्हणू का अशीच नाही आली आत्या. हा असं आहे ते इथं इथं आत्याच्या घरी सून चांगली आणि पोरग खराब. हा आत्याला वाटलं पोरग खराब आहे म्हणून पोराच्या धाकाने इथे आली होती आपल्या इथं, आणि तुम्ही म्हणे का अशीच आली नाही. पहा ना आता समजलं ना, कोणीच असं येत नाही ना एवढ्या दिवसासाठी.
हो हो ललिता, बरोबर आहे तुझं. त्याचं पोरग त्याला गलत वाटलं म्हणून आलं. हं, सून चांगली आहे पण नाही.